नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असे आमच्या पेंडूर तळ्याचो नजारो, जो पावसात कसो झालो तो मी तुमका दाखवणार असे. त्याचबरोबर मी तुमका तलावाच्या बाजूक असणारा आपल्या तिळंबी मातेचा मंदिर म्हणजे तिळंबा देवीचा मंदिर मी तुमका दाखवणार असे, जा निसर्गाच्या छायेत आणि सुंदर असा तळ्याच्या आमच्या बाजूकचा. तर चला तर मग बघूया आज आजूबाजूचा परिसर कसं झालो, सुंदर असं परिसर झाला पावसामुळे. तर आज मी तुमका दाखवतोय. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होते की पहिल्या पावसात पाऊस वगैरे कसं लागता तळ्यात, आणि आज मी तुमका दाखवणार असे की तळ्यातलो परिसर कसो झालो तो. चला तर मग जाऊया थेट तिळंबा देवीच्या मंदिराकडे आणि आपल्या तळ्याकडे. तर मंडळी, माझ्यासमोर तुम्ही आता बघू शकता स्वच्छ असा पाणी, निर्मळ असा पाणी जा डोंगराच्या झऱ्यातून येता इकडे. त्या डोंगरातले झरे असत समोर, तर तिकडून ह्या पाणी येता आणि त्याचबरोबर असा तळ्याचा पाणीसुद्धा. तर समोर आता डोंगर वगैरे बघू शकता अप्रतिम असे. तर आता मी तुमका दाखवणार असं आहे की आता आपल्या तळ्याच्या आजूबाजूचा नजारो कसो काय हिरवगार झालो आहे बघा समोर. आणि आता मी तुमका दाखवतोय की तळ्यातलं पाणी तर जा वरून आपल्या खाली वाहा घेता, तर आम्ही तुमका दाखवतोय. तर आता इथून बघू शकतास तुम्ही. तर ह्या असा आमच्या समोर पेंडूरचा तलाव. तर आमच्या त्या तलावाचा तुमका मी पाणी दाखवते, एकदा समोरून जाऊन जवळ ना दाखवतोय. तर इकडून तर आपल्याक जाऊ वाट नाही, परंतु मधून मी जाणार असे. तर पाय वगैरे रुखतो लोकांना चिखल झालो. तर इकडे मासे वगैरे पकडू पोरगे येतात, शनिवार रविवारची सुट्टी असतात तेव्हा. तर आता तुम्ही बघू शकतास इकडे ह्या आपल्या तलावाचं पाणी जवळून येता. तर त्याचबरोबर मी तुमका दाखवणार असे ना की तळ्याच्या बाजूक आमच्या तिळंबा देवीचा मंदिरसुद्धा आणि त्याच्या आत्ता बाजूक जो आता हिरवगार परिसर झाला ना तो मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवणार असे. तर मंदिरसुद्धा सुंदर असा बघण्यासारख्या. तर त्या अगोदर मी तुमका आता दाखवते की तलावाचा पाणी कसं येतं वरून, तर आम्ही तुमका या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर बघा चिखल केवढं झालो हो बघू शकतास. तर पाऊस तर मित्रांनो येतो, तर आता माझा आवाज थोडं कमी येत कारण पाण्याचा आवाज जास्त येता. तर पाणी खूप फोर्सने येतं वरून, कारण खूप गावांचं पाणी इकडे आमच्या वाहा घेता या तलावाकडे. तर मगाशी तिकडून गेलेलो आहे. तर आता बघा इकडे, तर बघू शकतास खूप सुंदर असं नजारो.
तर आता ह्यो बघा, ह्या असा तळ्याचा सुंदर असा पाणी आपल्याक बघूक गावता. इकडे मस्तपैकी अंघोळ बिंघोळ करूक एकदम सुंदर अशी जागा तळ्या बघू शकतास. आणि इकडे कुर्ले वगैरे रात्रीचे सगळेजण पकडूक वगैरे येतात, मासे सुद्धा पकडूक येतात. तर संध्याकाळी फुली वगैरे लावतातच, तर मासे भरपूर भेटतात. तर बघा सुंदर असं नजारा तुमका मी आता एक दाखवलोय. या सरळ वाहता पाणी खाली आता आणि इकडे समोर आमच्या गणपतीचा विसर्जन होता, गणपती विसर्जन समोर इकडे खाली. तर आता आपण जाऊया तिळंबा मातेच्या मंदिराकडे. तर मी तुमका आता घेऊन जाते श्री तिळंबा देवीच्या मंदिराकडे. चला तर मग इकडनं आता थेट वर चढून मी जाणार असेल तिळंबा देवीच्या मंदिराकडे. तर पाऊस तर जरा आता नाही हा, बघू शकतास तुम्ही, तर भरलो हा, पण लागत होतं ना एवढ्यात. तर आता जाऊया मंदिराकडे आणि तुमका मी मंदिर दाखवतोय. तर मंडळी आता मी चलत चलत जातोय तेंबा मातेच्या मंदिराकडे आणि तुमका दाखवते मंदिर वगैरे कसा आता. आता सुंदर अप्रतिम असं मंदिर आहे. तर आपण बघूया मंदिर कसा, त्या मंदिराच्या आजूबाजूला तुमका परिसर सुद्धा दाखवतोय. तर लई भारी मंदिर आहे आणि मंदिराच्या चारही बाजूक ना सुंदर असो निसर्ग आहे. तर तुमका मी दाखवते त्या मंदिराच्या आजूबाजूचा निसर्ग. तर मंडळी मंदिराकडे जाताना तुमका ना ह्यो आधी पहिलो निसर्ग असो बघूक गावता मस्तपैकी. आणि ह्यो असा आमचो बांध, तर तळ्याचो बांध असा ह्यो. तर इकडे तुम्ही सहज चलत जाऊन देवीचं दर्शन वगैरे घेऊक गावता आपल्याक. तर इकडे बघू शकतास. तर आता मी तुमका ह्या चालता चालताना समोरचो डोंगर वगैरे दाखवते. खूप अप्रतिम असो डोंगर आपल्याक बघूक गावता. तो बघा समोर. आणि मी तुमका जो मोर दाखवलेलो आहे मागच्या व्हिडिओमध्ये तो याच डोंगरात, तर बघू शकतास किती घनदाट झालो हा. तर आता आपण समोर जाणार आहोत मंदिराकडे. तर मंदिर दाखवतोय खूप सुंदर असा. आणि इकडे पाणी बघा किती निव्वळ दिसता खाली, जावरून झऱ्याचा पाणी आता डोंगरातले. तर खूप स्वच्छ आणि निर्मळ असं पाणी आपल्या इकडे बघू गावता बघा, ह्या बघा. आणि हिरवळ बघा खूप सुंदर अशी वाटतं. तर आता इकडे शेती वगैरे आता बंद झाली. तर इकडे शेती वगैरे लोक पहिले करायचे तेव्हा गजबज असायचो, पण आता गजबज नाही. तर आता गजबज फक्त ढरकरांचो असता, जेव्हा गुरा वगैरे सोडतं संध्याकाळची तेव्हा. तर आता मी थोड्याच वेळात पोचतोय मंदिराकडे. तर ही वाट बघू शकतास, खूप भारी वाटतं वाट पण. आणि बघा ह्यो पक्षाचा आवाज मस्त वाटता. तो आता बंद झालो. तर खूप असे पक्षी असत. हो बघा आता माझ्या एकदम जवळ हा. आणि डोंगरात बघू शकतास वाफे वगैरे जे येतात ना डोंगरातून ते बघूक लय भारी वाटतात. जर तुम्ही कधी सड्यावर गेलास म्हणजे डोंगराच्या एकदम टोकावर गेलास तर जेव्हा पाऊस भरता तेव्हा तेव्हा प्रतिम वाटता ते वाफे बघूक.
तर पाऊस काळोख करता. तर आता मी मंदिराकडे पोचतोय आणि तुमका मंदिर दाखवतोय. तर हा असा आमचा तळा, हा बघू शकतास. आणि समोर असा आपली अबदारणा टेकडी, जिथे माका अजगर दिसलो होतो, ती समोरची टेकडी ही आपली अबदारणा टेकडी हा. तर तिथे खूप सरपटणारे प्राणी आपल्या बघूक गावतात आणि खूप डेंजर हा. तर झायकटे वगैरे जास्त होत आणि घनदाट असा जंगल हा. तर आता आपण पोचतो तिळंबा देवीच्या मंदिराकडे. तर बघू शकतास. तर मंदिराच्या बाजूक ना डेस्क वगैरे ठेवलेले आहेत बसासाठी. तर खूप सुंदर असे बसाक पण जागो आपल्या भारी जागा असा. तर मंदिर बघू शकतात आता समोर. आणि मंदिराच्या समोर बघा सगळं असा पाणी वगैरे. तर आता मी तुमका मंदिराच्या आतमध्ये घेऊन जातोय. तर मंदिर हा आपला कौलारू आणि खूप सुंदर वाटतं. आणि जेव्हा गणेशोत्सव येता, गणेश चतुर्थी, तेव्हा इकडे जे स्पीकरचे आवाज घुमतात गाण्यांचे, ते एक नंबर. इथे बसलास ना तर जिथे कुठे स्पीकर वाजत असतात तिकडे त्याचा आवाज इकडे स्पष्ट येता. तर तेव्हा भलंही भारी वाटतं इकडे बसून गाणी ऐकाक. तर आता हे बघू शकतास तिळंबा मातेचं मंदिर. त्या मंदिराच्या मी तुमका आतमध्ये आता घेऊन जातोय आणि देवीचं दर्शन घडवतोय. तर मंदिर बघू शकतास कौलारू हा. आणि हो मंदिराच्या समोरचा नजारो बघा खूप सुंदर असो. तर हे आता आमच्या ग्रामपंचायतीने बसासाठी सुंदर अशी सोय वगैरे केल्याने या बघू शकतास. तर आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये नेऊन तुमका दाखवतोय देवीची गाभाऱ्याकडची मूर्ती आणि खांब वगैरे बघू शकतास खूप अप्रतिम असे. तर आता मी तुमका दाखवतोय देवीची मूर्ती. तर ही बघू शकता छोटीशी मूर्ती हा. तर बघू शकता सगळ्यांनी दर्शन घ्यावा श्री तिळंबा देवीचा. तर मंदिर बघू शकतास अप्रतिम असा कौलारू मंदिर हा आणि निसर्गाच्या छायेत असा मंदिर हा. तर ह्या बघू शकतास पूर्ण असा कौलारू हा. आणि आता मोर वगैरे खाली उतारलेत बघा. तर मंदिराकडे येलास ना की हो तुमका असो नजारो सुंदर असो बघूक गावतलो. आता माझ्या समोरच बघू शकतास की ती मंदिराच्या हिरवळ वगैरे आपल्या बघूक गावता. तर आता मी तुमका समोरचो व्ह्यू दाखवते एक, तर बघू शकतास. ही असं तुळस म्हणजे समोर आणि तुळशीच्या समोरचो व्ह्यू बघा एक नंबर हा. आणि ती असा आपली अबदारणा टेकडी. तर इकडे मासेमारी वगैरे केली जाते मे महिन्यात आणि त्या फोडला जाता, तर तेव्हा भरपूर मासे भेटतात इकडे. तर आता मी तुमका या साईडने दाखवते मंदिराचो व्ह्यू. तर पावसात जरा बुळबुळीत होता, बघू शकता शेवाळी वगैरे इली हा. तर एकदा तुमका लांबून मंदिर दाखवते कसा दिसता. तर खूप सुंदर मंदिर हा आणि शांत ठिकाणी आपल्या बसाक लय भारी वाटता. तर बघू शकता हो बघा. तर आता मी तुमका इकडनं मंदिराचो व्ह्यू दाखवते एक.
हे बघा, आणि इकडे मोर वगैरे फिरत असतात मंदिराच्या आजूबाजू. तर सकाळी दिलास तर मोर नक्कीच इकडे आपल्या बघूक गावतात. तर हो बघा, खूप अप्रतिम असं मंदिर इकडून दिसता. बघा मंदिराचा नजारो बघा, एक नंबर. आणि पावसात तर एक नंबरच वाटतं बघू. तर आता पावसाळ्यामुळे तुम्ही बघू शकता शिरवा वगैरे कशी आपल्या मंदिराच्या बाजूक इली आणि खूप असा हिरवाईत मस्तपैकी ह्या कौलारू असं मंदिर बघूक लय भारी वाटतं. तर कसा वाटतं मंदिर या नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. तर जास्तीत जास्त मी तुमका सगळं काही दाखवलंय. तर बघू शकता शिवाय निसर्ग आणि झाडं झुडपं बघा आता किती वाढली आहे ती. तर ह्यो नजारा तुमका कसं वाटतं नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा. आता इकडून तुमका एकदा दाखवतोय. तर थोडक्यात मी तुमका या व्हिडिओमध्ये मंदिर दाखवलंय. तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. तर असेच व्हिडिओ मी बनवणार असोय, त्या व्हिडिओमध्ये नक्कीच सपोर्ट करा. तर आता असेच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि ह्यो व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा. आणि चॅनल कोण नवीन असता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बटन दाबून टाका, तर सबस्क्राईब करू विसरा नको, तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.